ज्याला त्रास होतो त्याला त्याचं महत्व आहे. तुमच्या समोरच्या लोकांना गरज आहे की घोषणा करणाऱ्या लोकांची गरज आहे, सुवार्ता सांगणाऱ्या लोकांची गरज आहे, प्रार्थना करणाऱ्या लोकांची गरज आहे, सामर्थ्यानं भरलेल्या लोकांची गरज आहे, जे जातील त्यांना बंधनातून सोडवतील अशा लोकांची गरज आहे. आज गरज आहे. पवित्र आत्मा सामर्थ्य यासाठी नाही दिलेली की तू इथंच येऊन फक्त देवाचा गौरव करायचा, देवाचा आत्मा हे करायला, देवाचा आत्मा ते करायला, लोक बंधनातून सोडवण्यासाठी. मला सांगू द्या, तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे. शेजारच्या व्यक्तीला हलवून सांगा, तुमच्यामध्ये पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आहे, सामर्थ्य आहे. येस. पास्टरांविषयी मी मगाशी प्रार्थना करत होतो. जशी शंख असते ना, ती कठीण असते. तो शिंपल्या, तो असा मोठा शंख असतो बघा, आणि तो पाण्यातला जीव असतो, त्याच्यावर तो असतो, तो असा बिळबिळीत असतो आतला, आणि एवढं कठीण त्याला कवच असतं, आणि तो छोटासा त्याचं शरीर, त्याचं जे काय आहे तो मासाचा प्रकार आहे, तो शंखाच्या आत एक जीव असतो. आवडे पास्टर, मी मगाशी प्रार्थना करत होतो, प्रभू ह्या तासासाठी काहीतरी निरोप आज द्यायचा आहे मला. प्रभू दाखवत होता, मी त्या अशा कठीण शंखासारखं त्यांच्या मागं आहे, मागं आहे, मी प्रोटेक्ट केलेलं आहे, माझं प्रोटेक्शन माझ्या सेवकाबरोबर आहे. कठीण देवाचं असं म्हणजे त्याच्यात सैतान काही कार्य करू शकणार नाही. मला सांगू द्या प्रियानो, तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे. कोणाकोणाला वाटतं माझ्यामध्ये सामर्थ्य आहे? देव तयार आहे घोषणा करणार. कोणी म्हणेल का सुवार्ता सांगणं सोपं आहे? अवघड आहे का? सुवार्ता सांगणं सोपं आहे. बराच वेळा प्रश्न येतो, आम्हाला बोलायचं आहे. करिंथकरांस पहिले पत्र तिसरा अध्याय पाचवं वचन आणि सहावं वचन मी विनंती करतो, ते वाचतील. त्याच्याबरोबर सिस्टर ममी प्रमिला मस्के आणि जर ह्या असतील सिस्टर मयुरी बांदिगरे, त्याच्यावर मीना चोपडे, सिस्टर मीना चोपडे असतील तर डाव्या बाजूला या माझ्या.
करिंथकरांस पुस्तक याचा तिसरा अध्याय वचन पाचवा आणि सहावं.
सर्व वचनाकडे लक्ष द्या. एक करिंथ तीन पाच. या या ज्यांची नावं घेतलीत लवकर पुढे या, डाव्या साईडला या.
अपोलोस कोण आणि पौल कोण, ज्यांच्याद्वारे तुम्ही विश्वास ठेवला असे ते सेवक आहेत, ज्याला त्याला प्रभूने दिल्याप्रमाणे ते आहेत. मी लावले, अपोलोसाने पाणी घातले, पण देव वाढवत गेला.
हालेलुया. आम्ही विचार करायचा नाही ते लोक वाढतील वगैरे, हे हे विचार करायचा नाही. इकडे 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 डावी इकडे. आम्ही विचार करायचा नाही. आमचं काम काय आहे? घोषणा करायची आहे. सर्व म्हणा, आम्ही काय करायचे आहे?
घोषणा फक्त आम्ही करायचंय, बाकीचं काम कोण करतं? इथं वचन सांगतं बघा, अपोलोस कोण आणि पौल कोण ज्याच्याद्वारे तुम्ही विश्वास ठेवला असे ते सेवक आहेत, ज्याला त्याला प्रभूने दिल्याप्रमाणे ते आहेत. मी लावलं, पौल म्हणत आहे मी रोपटं लावलं, अपोलोसानं पाणी घातलं, पण वाढवणारा कोण होता? सर्वात मोठ्या बोला, वाढवणारा कोण होता? घोषणा तर चालू करा, घोषणा तर चालू करा. इथे या दोघी, इथे या. आज देवाचा आत्मा बोलत आहे. दूर कॉर्डलेस द्या त्यांना, एक माईक धरा. या आपण नेत्र बंद करूया, सगळे नेत्र बंद करूया. जे लोक म्हणतात माझ्यामध्ये सामर्थ्य नाही, तुम्हाला लाईव्ह डेमो आहे. तुम्हाला दोघींना आपला हात उजवा हात पुढं करायचा आहे. एक जण इकडे या, इकडे या तुम्ही, तुम्ही सिस्टर इथं उभं राहा, उजव्या उजव्या साईडला जरा पुढं जाऊ दोघी, बाकी काही करू नका. माईक व्यवस्थित धरा, आपला हात
येशू माझ्या देवा स्पर्श करा, येशू स्पर्श करा, प्रभू स्पर्श करा, येशू स्पर्श करा, हे माझ्या देवा प्रभू स्पर्श करा,
स्पर्श, स्पर्श, बाबा, बाबा, बे, बे,
येशू येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा,
हे प्रभू स्पर्श करा, येशू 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 स्पर्श करा, स्पर्श करा, येशू स्पर्श
बघत आहे. अंधकाराचं सामर्थ्य निघून जात आहे, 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 निघून जात आहे.
येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा प्रभू देवा.
बाबा, बाबा,
येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा,
धन्यवाद धन्यवाद, धन्यवाद देवा. येशू स्पर्श करा प्रभू.
येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा,
धन्यवाद येशू, धन्यवाद, धन्यवाद. मला सुवार्ता सांगण्यास सामर्थ्य दिलंस. धन्यवाद.
आपले डोळे उघडा.
येशू स्पर्श करा, येशू स्पर्श करा.
सगळ्यांनी डोळे उघडा, आपल्या जागेवर उभा राहा. ज्यांना स्पर्श झाला असेल तेच लोक जागेवर उभा राहतील. ज्याला स्पर्श झाला असेल येशूच्या नावामध्ये सुवार्तिकाचा अनंटिंग येऊ द्या राजा. येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये,
धन्यवाद, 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 धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद.
येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये. बसा खाली बसा.
धन्यवाद, धन्यवाद.
बाकीच्या इकडे लक्ष द्या,
धन्यवाद येशू,
बाकीच्या इकडे लक्ष द्या. सामर्थ्य या दोन मातेंच्या द्वारे झालं. ज्याला वाटतं सामर्थ्य दिसलेलं आहे आम्हाला, स्पर्श झालेला आहे, हात हलवून दाखवा. त्या दोघींना पण दाखवा, सगळ्यांना दाखवा, सगळ्यांना सगळ्यांना दाखवा ज्यांना ज्यांना स्पर्श झाला. सगळ्यांनी बघा, डोळे उघडून बघा, डोळे उघडून बघा, डोळे उघडून बघा, डोळे उघडून बघा. मेरी सिस्टर,
धन्यवाद. हो प्रभू, धन्यवाद, धन्यवाद येशू परमेश्वर प्रभू, तू आम्हाला सामर्थ्य दिलेस.
त्यांना बसून धरा, धरा त्यांना. येस, तुम्ही साधी व्यक्ती नाही आहे प्रियानो, तुम्ही साधी व्यक्ती नाही आहात.
धन्यवाद प्रभू. आज आम्हाला सुवार्ता सांगण्याचं आशीर्वाद दे प्रभू दिलास.
देवाचा आत्मा तुमच्यामध्ये काम करत आहे.
धन्यवाद येशू परमेश्वर पिता, येशूच्या येशूच्या नावात धन्यवाद, धन्यवाद.
आज निर्णय घ्या, आज निर्णय घ्या, आज निर्णयाचा दिवस आहे. या खाली बसूया.
होय माझ्या देवा परमेश्वर, होय प्रभू, होय प्रभू. धन्यवाद, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद पिता परमेश्वर.
येस, या आपण नेत्र बंद करूया. आपला आत्मा देवाच्या आत्म्याशी कनेक्ट करूया. इथे वर दोन्ही हात उंच.
धन्यवाद.
प्रभू तुला एक महान इव्हॅन्जलिस्ट बनवायला तयार आहे.
आमेन.
का तयार आहेस? आज प्रभू म्हणत आहे,
Yes.
आज प्रभू म्हणत आहे, मला तुझ्यासारखी सुवार्तिका पाहिजे, मला तुझ्यासारखी घोषणा करणारी व्यक्ती पाहिजे.
Yes. आमेन. Yes. धन्यवाद,
काय तू तयार आहेस? मी म्हणतो म्हणून नव्हे, मी म्हणतो म्हणून नव्हे,
धन्यवाद येशू.
प्रभू त्याचा अग्नी पाठवून तुझ्याशी आज बोलत आहे.
आमेन.
प्रभू स्पर्श कर तिला, स्पर्श कर, स्पर्श कर. सुवार्तिकेची सेवा आजपासून चालू होते येशूच्या नावात.
धन्यवाद,
आज परमेश्वर समर आज परमेश्वर समर्पण मागत आहे. कुणी इकडे तिकडे बघू नका, आपले हात वर करा,
धन्यवाद राजा, धन्यवाद येशू, धन्यवाद,
तिकडे लक्ष देऊ नका, आपलं सामर्थ्य मिस करू नका, लक्ष देऊ नका, कुणी लक्ष देऊ नका, ऐकू नका.
धन्यवाद, धन्यवाद येशू.
सैतान मध्ये मध्ये कार्य करत आहे, पण देव त्याची दया तुमच्यावर करत आहे, त्याची दया करत आहे.
यस
ज्याला ज्याला वाटतं मी बोलणार, लोकांचं तारण होणार, लोक बंधनातून बाहेर येणार,
यस प्रभू. आमेन.
असं सामर्थ्य या ठिकाणी अवेलेबल आहे.
यस
जो अग्नी जो अग्नी या ठिकाणी आता हजर आहे, त्याच्याद्वारे तुम्ही भरणार, भरणार, भरणार.
यस प्रभू.
Touch your master.
धन्यवाद रबा सिहुरप्पा हुरप्पा. प्रभू मला अन्य भाषेचं दान दे प्रभू.
मध्ये नाही, अनेक लोकांमध्ये राजा जो वापर करून घे. लुसिफरच्या पिल्ल्या सोड, सोड, सोड येशूच्या नावात. वर्षानुवर्षापूर्वी शरीरामध्ये राहिलेला आहेस, आता वेळ आलेली आहे बाहेर पडण्याची. चल सोड त्याचं शरीर, सोड, तुझी वेळ संपलेली आहे. Out in Jesus name. येशूने दिलेल्या अधिकारानं मार्क सोळा सतरामध्ये दिलेल्या चिन्हाच्या आधारे मी तुला धमकवतो, सोड येशूच्या नावामध्ये त्या भावाचं जीवन. I know you, spirit of Lucifer, come out, out in Jesus name. चल निघ बाहेर. तुला अग्नीत मी भस्म करून टाकू शकतो. तू हारलेला आहेस, तू लबाड आहेस. तुला पिंजऱ्यामध्ये मी बांधू शकतो येशूच्या नावामध्ये, तुला बांधून टाकू शकतो. तू दात नसलेल्या मांजराप्रमाणे सैताना सोड. चल निघ, निघ, जिथून आलायस तिथं निघून जा. निघ, निघ सापाच्या पिल्ल्या, सैतानाच्या पोरा, लबाडाच्या बापा, सोड येशूच्या नावामध्ये. चल बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. तुला अग्नीत मी भस्म करेन येशूच्या नावामध्ये. तुला आग पाठवून मी भस्म करेन येशूच्या नावात. Fire of the Holy Spirit, touch your master. चल बाहेर ये, तुझी वेळ संपलेली आहे, तुझी वेळ संपलेली आहे. चल बाहेर ये, वेळ संपलेला आहे, बाहेर ये. येशूच्या नावात बाहेर ये, चल. आपले हात उंच करा. फक्त दोन मिनिटं शेवटचे. सुवार्तेसाठी अभिषेक मागा. कुणी इकडे तिकडे ओरडण्याकडे लक्ष देऊ नका, सैतान डिस्टर्ब करेल तुम्हाला. मोठ्या सामर्थ्यानं देवाला अभिषेक मागा. खाली बसा, ज्याला बसायचं खाली बसा. अभिषेक कर, अभिषेक कर, अभिषेक कर, अभिषेक कर, अभिषेक मुझे तू कर, अभिषेक मुझे तू कर, अभिषेक कर, अभिषेक. प्रभूकडं मागा अभिषेक, पवित्र आत्म्याचा अभिषेक मागा. फिलिपाला जसा अभिषेक पवित्र आत्म्याचा परमेश्वर केला होता, तो अभिषेक मागा. अभिषेक कर,
अभिषेक मुझे तू कर, अभिषेक मुझे तू कर, अभिषेक मुझे तू कर। जिस तरह हिरन तड़पता है पानी के झरनों के लिए, मेरा मन प्यासा है प्रभु
प्रभू सामर्थ्य पाठवत आहे. प्रत्येकाला पुरेल एवढा अभिषेक परमेश्वर पाठवत आहे. प्रत्येकासाठी वेगवेगळ्या मार्फत परमेश्वर सामर्थ्याने भरवत आहे.
लिए अपने लहू से मुझे शुद्ध कर,
येशूच्या रक्ताने धुतले सेवेसाठी.
नए जीवन को
नवी जीवन चालू करा प्रियानो.
मुझ में तू भर।
सेवेचं जीवन चालू करा, सुवार्तिकाचं जीवन चालू करा.
प्रभु प्यास मेरी बुझा, यीशु प्यास मेरी बुझा, प्रभु प्यास मेरी बुझा, अभिषेक कर,
बुझा रबा बाबा बाबा रखंदारा बादो खोदी दे बादा दा सिखेंदेरी बे.
अभिषेक अभिषेक कर, अभिषेक
अभिषेक
अभिषेक मुझे तू कर, अभिषेक मुझे तू कर,
येस.
अभिषेक मुझे तू कर.
प्रभूला म्हणा, प्रभू, प्रभू येशू, मी तुझ्या चरणाजवळ येतो. प्रभू माझ्या दया कर, प्रभू माझ्यावर कृपा कर, माझा वापर तुझ्या राज्यासाठी करून घे. कळत न कळत मी तुझ्याविषयी बोललो नसेल, तुझ्याविषयी सांगितलं नसेल, आत्म्याने जाणीव करून देखील मी बोललो नसेल, माझ्या पापाची क्षमा कर. प्रभू, आज मी माझं मुख उघडतो तुझी घोषणा करण्यासाठी. माझा वापर करून घे, माझ्या मुखाचा वापर करून घे, फिलिपासारखा माझा वापर करून घे. माझ्याद्वारे अनेक लोकांपर्यंत सुवार्ता जाऊ दे, माझ्याद्वारे अनेक लोक सोडवले जाऊ. आपण थांबूया.
यीशु कितना प्यारा है तू, मेरा ये जीवन तेरे काम आए ओ प्रभु, मेरा ये जीवन तेरे काम आए, यही है मेरी तमन्ना, यही है मेरी तमन्ना. तन से और मन से स्तुति करूं, आराधना करूं, दिल से और मन से पूरी शक्ति से तुझसे मैं प्रेम करूं, दिल की गहराई से स्तुति करूं, आराधना करूं, तन से और मन से पूरी शक्ति से तुझसे मैं प्रेम करूं. हे प्रभु यीशु, कितना अच्छा है तू. हे प्रभु यीशु, कितना प्यारा है तू. मेरा ये जीवन ओ प्रभु तेरे काम आए, ओ प्रभु, मेरा ये जीवन तेरे काम आए, यही है मेरी तमन्ना, यही है मेरी तमन्ना.